बैठकीचे अध्यक्ष नाना, आजच्या या बैठकीचं सर्व आकर्षण सर्व आकर्षण प्रकाश अण्णा शेंडगे, व्यासपीठावर बसलेले जे राष्ट्रीय महासचिव बावकर साहेब, खजिनदार तांडेल साहेब, व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी, आमच्या ताई आणि समोर बसलेल्या माझ्या बंधूनो, मित्रांनो आणि माझ्यापेक्षा वडीलधारी मंडळी, आमचे हाके साहेब यांनी आपले विचार अतिशय प्रखर मांडले. ते जिथं होते तिथेही प्रखर मांडत होते, पण मांडता मांडता त्याचं कोणी ऐकलं नसल्यामुळे ते बी रागात आले. राग माणसाला येतो, माणूस असला तरच राग येतो, माणूस नसल्यावर राग येत नाही ना. म्हणून हजारो वर्षापासून आपण दळलेली पिळलेली सगळी माणसं आहोत. त्या दळलेल्या पिळलेल्या माणसाला कुठंतरी जाग करावं आणि त्यांचा हक्क त्यांना सांगावा की जेणेकरून ते चौथळून उठतील आणि समोरचा जो आपला गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून आपला जो गळा घोटला जातो, आपल्यावर अन्याय केला जातो, त्या अन्यायाला आता कुठंतरी आपल्याला धार आणावी लागेल, कुठंतरी त्याचा वचपा आपल्याला काढावा लागेल. म्हणून मित्र हो, आता निवडणुकीचं वारं आलंय, सर्वच राजकीय पक्षाचे अंग हलू लागलेले, बाया फुरफुरू लागलेले आहेत. आता महाराष्ट्रात तर किती पक्ष आहेत आणि कोण कोण कुणीकडे, सकाळी कुठे, दुपारी कुठे, संध्याकाळी कुठे हे कळायला मार्ग नाही. मग अशा या अवस्थेमध्ये आपल्या ओबीसी बांधवांचं त्यात ओबीसी आला, विजयंती आला, भटका आला, बारा बोलतेदार आला, अलुतेदार आला, सर्व यांचं कुठंतरी काही खरं आहे का? यांना कुणीतरी विचारतंय का? आणि म्हणून विचारत नाही, म्हणून आपल्या हक्काचं काहीतरी व्हावं, आपल्या हक्काचं काहीतरी असावं की जेणेकरून आम्हाला आपल्या माणसाला हक्कानं काही देता येईल, त्यांच्याकडून काही घेता येईल, अशा प्रकारचं काही ठिकाण आपण शोधलं पाहिजे. म्हणून प्रकाश अण्णा असतील, बावकर साहेब असतील, तांडेल साहेब असतील, आमचे लोहार साहेब असतील, आमच्या ताई असतील, आमचे नाना सुद्धा, व्यंकट नाना सुद्धा ते आमच्या बरोबर असायचे. आम्ही सर्वांनी जो रिकामा उद्योग केलाय असं म्हणायला काही हरकत नाही, तुम्हाला वाटलं तर रिकामा उद्योग केलाय की ज्या माणसाला उद्योग नाही अशांना उद्योग देण्याचं हुकमी स्थान, हुकमी ठिकाण, हुकमी पक्ष हे स्थापन करण्याचं काम अण्णांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी आम्ही दोनशे पासष्ट जाती एकत्र येऊन हा ओबीसी बहुजन पार्टी स्थापन केलेली आहे. कुठपर्यंत अन्याय सहन करायचा, कुठपर्यंत कुणाचे दार झिजवायचे, कुठपर्यंत कुणाच्या पिशव्या उचलायच्या, कुठपर्यंत कुणाच्या सतरांच्या उचलायच्या, आमच्या वाडवडिलांपासून करीत आले. आता माझ्यापेक्षा इथं वडीलधारी माणसं दिसतात, त्यांना बी काही त्या प्रमाणामध्ये सहन करावं लागलेलं आहे. आम्हाला बी सहन करीत आलो, पण आम्ही जिथं सहन व्हायना तिथं ठोसा दिलेला आहे, सोडलेला नाही. ठोसा दिल्याशिवाय आम्ही बी सोडित नाही. आणि म्हणून अशा या अवस्थेमध्ये या लोकशाहीमध्ये कुठंतरी बहुजनांना, ओबीसी बहुजनांना काहीतरी एक आधार राहावा, एक झाड राहावं, त्या झाडाच्या सावलीखाली आपल्याला बसता येईल. तिथं बसलं तर ते काही अंगाला उतणार नाही, मातणार बी नाही आणि आपल्या अंगावर पडणार बी नाही. म्हणून ओबीसी बहुजन पार्टी ही आम्ही स्थापन केलेली आहे. वास्तविक पाहता प्रकाश अण्णाला बी काही कमी नव्हतं, आम्हाला बी आमच्या पोटापुरता आहे, आम्हाला काही कमी नाही. इकडं तर चार्टर्ड अकाउंटंट आहेत, इकडचे बी सगळेच आहेत.
पण आम्ही हे का केलं? जो मधला काळ दोन अडीच तीन महिन्याचा चार महिन्याचा काळ जरांगे नावाच्या न कळणाऱ्या व्यक्तीनं सगळं रान पेटवलं, रान पेटवलं आणि ते पेटवलेला विस्तू उचलला आणि ओबीसीच्या घरावर टाकला. मग आता ओबीसीच्या घरावर जेव्हा विस्तू टाकल्याच्या नंतर ओबीसीचे नेते म्हणून आम्ही म्हणून घेणारे कार्यकर्ते म्हणून आम्ही सहन करू का हे? अजिबात नाहीये. आणि म्हणून आम्ही कशाची पर्वा न करता ओबीसीच्या या बारा बलुतेदारांच्या भटक्या विमुक्तांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरलो. नाही नाही तो त्रास झाला, आमच्या गाड्यावर सुद्धा हल्ले झाले, तरी आम्ही त्याची काही पर्वा केलेली नाही. कारण आम्ही एकट्या जीवाची पर्वा करण्यापेक्षा आमचा ओबीसी कोठ्यावधी आमचा ओबीसी बांधव आहे, भटका विमुक्त बांधव आहे, याच्यासाठी आम्हाला काही करायचंय म्हणून अण्णांनी आणि आम्ही सगळ्यांनी उडी घेतली, म्हणून हे केलंय. आणि म्हणून आता त्या दरम्यान आता निवडणुका आल्या, त्यांनी तर आपली लायकी काढली आहे, लायकी काढली आहे. आता आपली लायकी नाही तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोण होते त्याला त्यांनी बघितलंच नाही, इतिहास त्याला काही कळतच नसल, ते तरी बघ म्हणा कोण मावळे होते ते, आणि बाकीचे कोण सूर्याजी पिसाळ होते ते बी बघ म्हणावं, ते बी पाय म्हणावं. म्हणून हा जो प्रकार झालेला हा कुठेतरी थांबला पाहिजे. सत्तेच्या राजकारणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, घटनेच्या माध्यमातून आम्हाला तीनशे चाळीसाव्या कलमाप्रमाणे आम्हाला अधिकार दिले, ते अधिकारच आम्ही वापरतो, ते सुद्धा आमचे अधिकार आम्हाला वापरू द्यायचं नाही. म्हणून जर दंडेलशाही, गुंडशाही, तानाशाही जर होत असेल तरी कुठंतरी थांबवली पाहिजे. आपण आपण इथं बसलेल्या सगळ्या बहादर माणसांनी आता पुढे येण्याची गरज आहे, ते थांबविलं पाहिजे. दोन दोन तीन तीन चार चार लाखाच्या सभा झाल्या, दोन दोन लाख. भुजबळ साहेब होते, अण्णा होते, मी होतो, भावकर साहेब, सगळी मंडळी होती. हाके साहेब काही ठिकाणी आमच्या बरोबर होते. पण नंतर काय तिकडे तिकडे गेले काही माहित नाही, काय ते वरून काही व्यसन असल्यामुळे काही वळले गेली काही माहित नाही त्या शिवसेनेची म्हणे काही.
पण आम्हाला काही व्यसन नाही पडत, आम्ही मोकळे, ओबीसीसाठी मोकळे, काय व्हायचं ते होऊ द्या. आणि म्हणून हा आलेला आता सध्याचा काळ तुम्हाला करायचा असेल तर सत्तेत गेल्याशिवाय तुम्हाला हे थांबविता येणार नाही. म्हणून सत्ता लागते. म्हणून लोकसभेला महाराष्ट्रामधून आम्ही पंचवीस तीस जागेपर्यंत आतापर्यंत गेलो. आणखी अर्ज वगैरे चालूच आहे, तेही आम्ही करतो आहोत. पण आज आम्हाला, मी तुमच्याकडे आलेलो आहे, तुमच्याकडे मी विचारणा करणार आहे की बाबानो, हा महाराष्ट्रातला आमचा हिरा आज तुमच्या हवाली तर करावं का, हे तुम्ही आम्हाला सांगा.
निश्चितपणे, निश्चितपणे. होय.
हे हिरा आज तुमच्या मी इथं हवाली केला तर त्या हिऱ्याचा आवाज दिल्लीमध्ये ऐकू झाला पाहिजे, हे तुमच्यावर मी जबाबदारी सोपवतो. मग ते करायचं किंवा नाही हे मला हात वरी करून इमानदारीने सांगा. करायचंय? अरे आमच्या इथं आजोबा बसले ते सुद्धा म्हणजे ठणठणीत करायचंय. म्हणजे तुम्ही तर बाकीचं तरुण आहे, माणसाचं मन म्हातारं होत नाही, वय म्हातारं होत आहे. आमचं बी आता आम्ही बी आलोत ना, पासष्ट त्रेसष्ट कडे आलोत आम्ही बी. आमचं मन काही हे नाहीये, तरुण आहे, काम करण्याची जिद्द आहे. आणि म्हणून अण्णासारखा एक बहादर माणूस आम्ही परवा ठराव केलाय, पक्षाने आम्ही ठराव केला. आमची कोर कमिटी अकरा जणांची जी कोर कमिटी आहे तिने ठराव केला, आम्ही पास केला. पण आम्ही अण्णांना सांगितलं की तुम्ही तिथं मेळावा बोलवा आणि त्या मेळाव्यामधून जर आम्हाला होकार आला तरच आम्ही तुम्हाला पुढचा एबी फॉर्म देऊ, नसता देणार नाही, बिलकुल नाही. तसं आता तुम्ही ठामपणानं सांगितलेलं आहे, कुठपर्यंत आपण लोकांचे वजे वाहणार आहेत हे तरी सांगा ना. अहो पिढ्यानपिढ्या गेल्या ना, पाटलायचे, देशमुखायचे, फलाण्याचे, बिस्तण्याचे, कुठपर्यंत करा. तुम्ही माझं युट्यूबला भाषण वगैरे ऐकले असतील, ते काही भाषण इथे मी वापरणार नाही.
मग आता ही काही जाहीर सभा नाही, हे काही जाहीर सभेतलं भाषण नाही. त्या जाहीर सभेतलं भाषण जरा वेगळं असेल लक्ष्मणराव आपलं सर्वांचं. मला आपल्याला प्रमुख नेते आपण इथं आज पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस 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 पन्नास पन्नास हजाराचे आपण प्रमुख मालक बसलेला आहात. तुम्ही सर्वांनी जर मनावर घेतलं काही अवघड नाहीये, काही अवघड नाही. तवा तापलेला आहे, भाकर थापून टाका, मस्त भाजून घ्या आणि दिल्लीला पाठवा. आपले प्रश्न खरे, ओबीसीचे प्रश्न, जो अन्याय होणारे प्रश्न खरे कुठं आहेत? दिल्लीमध्ये. अण्णा सर्व भाषिक आहे, मराठीचं ज्ञान आहे, इंग्रजीचं ज्ञान आहे, हिंदीचं ज्ञान आहे, कन्नड फिन्नड येते का नाही मला माहित नाही, पण एवढं तर थोडी थोडी येते का, येते मला थोडी थोडी. हे सर्व ज्ञान आहे. असे माणसं पाठवा. आता तुम्ही मध्ये पाठविले ना हो काही माणसं, लक जग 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 इथंच लक वक लक वक लक, काय काय धंदे सांगा. मधला पंधरा वर्षाच्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये काय विकासाचे कामं झाले आणि तुम्हाला विकासाची कामं, ओबीसीचे प्रश्न, जे काय अन्याय होतो त्याला वाचा फोडण्यासाठी दिल्लीमध्ये आवाज जर आपल्याला ओबीसीचा बुलंद करायचा असेल तर प्रकाश अण्णाला तुम्हाला रात्रंदिवस जागून करून सगळं निवडून आणावं लागेल. आणि तुम्ही जर इकडे तिकडे करीत असता तर आम्हाला सांगा, आम्ही तिकडे नेतो बीड जिल्ह्यामध्ये, ते काय आहे, परभणीमध्ये नेतो, कुठं मराठवाड्यात कुठेही नेतो, तिथं जर उभं करून नाही निवडून आणलं त्या आईला मिशी नाही ठेवणार मी, डायरेक्ट वर. पण ते म्हणजे माझं होम आहे, माझं होम आहे, हा जिल्हा माझा होम आहे, माझं घर आहे, मग तिथं मला जरा हे करा म्हणून अण्णा आम्ही तो ठराव पास केला तिथं. आता सर्वांची संमती देऊन आम्ही तुम्हाला परवानगी देतो, परवानगी देतो. नसता आम्ही दोन तीन दोन दोन दिवसापासून आम्ही बेचैन होता, आम्ही दहा अकरा जण. अरे आपला एवढा मोठा माणूस जर उभा करायचा आणि सगळ्या गोष्टी काहीतरी वितरित घडायचं, ते परवडणारं नाहीये.
हे परवडणार नाही. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मुद्दाम आपल्या दर्शनाला आलो, आपलं दर्शन घेऊनच विचारणा करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. बाकीचं बघूया, आता त्याच्यावर मला जायचं नाही. मी मोठी सभा देईन सांगलीमध्ये, ज्यावेळेस जाहीर सभा मोठी, त्याच्यात बोलेन काय बोलायचं मला ते. पण सध्याची परिस्थिती आपण लक्षात घ्या. अरे विधानसभेचं एक दिवसाचं अधिवेशन बोलवलं, त्या अधिवेशनामध्ये या सरकारने ठराव पास केला ओबीसी मध्ये मराठा समाजाला घेण्यासाठी. आम्ही मराठा समाजाच्या विरोधामध्ये नाही, मराठा समाजाला आरक्षण आम्ही देऊ नका म्हणत नाहीये. ई डब्ल्यू एस मध्ये आरक्षण आहे. परत यांनी आता शिंदे सरकारनं, फडणवीस सरकारनं, अजितदादाच्या सरकारनं पुन्हा दहा टक्के दिलं, तरी याच्यावर समाधान होत नसेल आणि तो आम्हाला ओबीसी मध्येच पाहिजे म्हणत असेल तर मला वाटतं तुम्ही पंढरपूरचं माझं भाषण त्या युट्यूबवर ऐकलं असेल. आणि म्हणून मला एवढंच आपल्याला सांगायचंय, अहो ज्याला काही कळत नाही, कायदा झाला कायदा झाला तिथून आले त्या वाशिम परत, अरे त्याचा कायद्याचा मसुदा तुझ्या हातात दिलाय. मी सांगितलं मा माडाच्या सभेमध्ये, ह्याच्या हातात म्हणलं आपलं वाडं असतं का ऊसाचं, ते वाडं दिलंय, वाडं, त्याला काही कळना, ऊस बाजूलाच आहे, वाडं दिलंय त्याचा नाही काही हातात जाय म्हणले काय उजळत, असा प्रकार झालेला आहे. म्हणून मला आपल्याला बाकी त्याच्यावर जायचं नाही. एकच आपल्याला विनंती करायची आहे, जिथं आपल्याला तिकीट मागायला आके साहेब आपण आपले पाय झिजवत होतो, त्यांचे उंबरठे झिजवत होतो, आता हक्काचा आपलं व्यासपीठ म्हणजे हक्काचा पक्ष आपला तयार झालेला आहे. आपलेच माणसं आपणच देणार आणि आपणच आपल्या माणसाने निवडून द्यावं हे सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी आपल्याकडे आम्ही आलो. जिथे कामाला लागलं पाहिजे. म्हणून आता कोणाकडे मागायची गरज नाही, द्यायची गरज नाही. अहो खरं म्हटल्यानंतर आज आम्ही परवा दिवशी आम्ही बावीस तिकीट प्रकाश अण्णांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी बावीस तिकीट तयार केले, वाटले, आणि काल नऊ दहा तिकीट जाहीर केले. आम्हाला कोणाकडे जावं लागलं?
आमच्या त्या माणसाने जावं लागलं कोणाकडे, पण आम्ही ठरवलंय, आमच्या पक्षाचं तत्व एक आहे, ते ठरवलंय, आपल्याला सांगितलं पाहिजे. आम्ही ग्रामपंचायत पासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा, नगरपालिका, महानगरपालिका याच्यामध्ये आम्ही मराठा समाजाला आमच्या पक्षातून तिकीट देणार नाही, बिलकुल नाही. काय आम्ही पाप केलं? पिढ्यानपिढी त्यांचे सगळं उचललं, जोडे उचलले आम्ही, आमच्या वाडवडिलांनी उचलले आणि त्यांच्याकडून आम्हाला ही भाषा यावी, त्यांच्याकडून आम्हाला हे करावं. आणि आम्ही आमच्या लेकरा बाळांचं जे पोट भरण्याचं साधन आहे त्याच्यामध्येच आम्हाला पाहिजे. अरे तुम्ही राज्यकर्ती जमात आहे, राज्यकर्ती जमात आहे, कुणाकडे कारखाने, कुणाकडे शिक्षण संस्था, कुणाकडे बँका, सर्व हे कुणाकडे सहकार. म्हणून मला एवढंच आपल्याला विनंती करायची आहे, हे सगळा याचा विचार होईल, एक एक पद्धतीनं होईल, एक एका पद्धतीनं होईल. उद्या आज लोकसभेचा प्रश्न आहे, पुन्हा विधानसभेचा प्रश्न आहे. विधानसभेलाही आपल्याला कुठं जायचं नाही आहे. जे योग्य असतील ते जिल्ह्यातले नावं काढून अण्णाच वाटप करणार आहे, आम्ही त्याच्यावर सह्या करणार आहे. आम्हाला तुमच्या इथल्या सगळ्या खालच्या इथलं काय करणार आहे? म्हणून पुढचं सगळं करायचं असेल तर आपण याच्यासाठी जिद्दीनं जिद्दीनं कामाला लागावं. कुणाच्याही भूलथापाला बळी पडू नका, कुणाच्याही दबावाला बळी पडू नका. कोणी काही देऊन घेऊन चालवायला नाही, आपल्यालाच कष्ट करावं लागतंय, आपल्यालाच खावं लागतंय. म्हणून अण्णासारखा एक बहादर हिरा वाघ माणूस आज आम्ही तुमच्या लोकसभेच्या रूपानं स्वाधीन करतो आहोत. दुसरीकडे सुद्धा इथं म्हटलं की धनगर समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात तर त्यांच्या बरोबरीचा आहे, तरी तिकीट नाही. तिथं चार साडेचार लाख आहे बघा. माढा, बारामती या नगर आहे, बीडमध्ये, उस्मानाबाद, कुठं नाही, दोन आणि अडीच तीन लाखाच्या पुढेच आहे सगळे, तरी काही नाही. म्हणून या मला वाटतंय ये आम्ही नऊ दहा नावं डिक्लेअर केले, त्याच्यामध्ये दोन तीन धनगर समाजाचे आहेत, त्याच्यानंतर बी आहेत. म्हणजे मला वाटतंय आपण चाळीस ते पन्नास टक्के धनगर समाजाला आणि राहिलेले पन्नास टक्के सर्व इतर ओबीसीला, बारा बलुतेदारांना, बाकीच्यांना सगळ्यांना. अहो आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये, मावळमध्ये एक कुंभार कुंभार समाजाचा कार्यकर्ता उभा केला आम्ही, कुंभार. आता बारामती कोण आहे? बारामती बी तेच आहे आणि केगामती बी तेच आहे, सगळे त्याच्याशिवाय काही पान हलतंय का? त्या ठिकाणी महेश भागवत म्हणून माळी समाजाचा नेता तिथं आपण उभा केला आहे. बघूया तिथलं व्यापक चित्र दाखवून देऊया. लोकांनी आम्हाला सांगितलं माळी समाजाला तीन साडेतीन लाख आहे, धनगर समाज चार साडेचार लाख आहे, म्हणून माळी समाजाला प्रतिनिधित्व, धनगर समाजाला मेजर प्रतिनिधित्व, वंजारा समाजाला, एस सी समाजाला, त्याच्यामध्ये मातंग समाजाला, त्याच्यामध्ये एखादा वडर समाजाला, अशा प्रकारचं प्रतिनिधित्व आम्ही देणार आहोत. आणि त्या सर्वांचं नेतृत्व प्रकाश अण्णा करणार आहेत लोकसभेमध्ये. आणि म्हणून बाबांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करून सांगतोय की हे रात्र जपून पीक आणताल, पण इथलचे जरा बरेच आहेत खुडून न्यायला भाद्र, ते सांभाळा. आपल्या धनगराले वंजाराले माळ्या कोळ्याले काय हो, गोपन घेतली ज्या आयला सगळे जिकडे तिकडे पळते तर, आणि त्यांच्यात कोणाचा लय बहादर येत. अण्णांनी सांगितलं आमच्याकडे काटिया. मी सांगितलं, म्हणलं आपण तर ऊस तोडणार आहे, घरदारा जाळले त्या, म्हणून तिथं बारा माळ्याला सांगितलं आंबडा, कारण एवढा दबाव होता हो, एवढा दबाव, कुणीच बाहेर निघायला तयार नाही. आणि म्हणून आंबडच्या सभेमध्ये सांगितलं, तुम्ही लो आमच्या ओबीसीच्या लोकांचे, नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे घर दार जाळता, कार्यकर्त्यांना मारता. अरे आमच्या हातामध्ये कोयता आहे, आमच्या हातात कोयता आहे, आम्ही कोयत्यानं उजवी तोडतो आणि आमच्यावर जर अन्याय करू लागले ओबीसीवर, भटक्या विमुक्तावर, तर आम्हाला कोयतं बी घ्यावं लागतंय. म्हणून हेही मी त्यावेळेस सांगितलं, तेव्हा लोक बाहेर आले. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण जिद्दीनं हे करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे. अहो आज एवढा मोठा समाज आहे, धनगर, माळी, वंजारा, बंजारा, हे मोठमोठे समाज आहेत आणि पुन्हा हा बारका समाज एवढा मोठा आहे. आता माधव म्हणणारे इकडे तिकडे गेले, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी आपण सगळं करावं, जिद्दीनं शेवटपर्यंत राहावं आणि आपला एक लोकसभेमध्ये ओबीसीचे प्रश्न सोडवणारा माणूस, तिथं बोलणारा माणूस कोण आहे बोलायला? अरे या विधानसभेमध्ये एक तर भुजबळ साहेब बोललं, बाकीचे होते तीस पस्तीस जण ओबीसी वाले, कुणी बोलले नाहीये. आता उभं राहिलं तरी यायला लागलेत. मी एवढं तुम्हाला हात जोडून हे सांगणार आहे आणि हे ठरवलंय की जो रस्त्यावर आलेला ओबीसी आहे तो खरा ओबीसी आहे. बिळात लपून बसलेला ओबीसी उद्या जर आला आम्हाला मतदान करा म्हणायला, अजिबात करू नका. तिथं ओबीसी बहुजन पार्टीचाच माणूस असेल, तोच माणूस असेल, त्यालाच करा. बिळात लपून बसणाऱ्यांना नाही. जेव्हा तुमच्यावर संकट आलं त्यावेळेस नाही, तुमचं मतदान घ्यायला जर आले तर त्यांना तो धडा शिकवा. एवढीच मी या ठिकाणी मला विनंती करतो आणि माझं लांबत चाललेलं बोलणं थांबवतो. आज अण्णांची या ठिकाणी राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आता हे सगळं झालंय, तुम्ही हो म्हणलाव ना, खरंय का? मग आता उमेदवारी जाहीर करू का? करू. अण्णा आपली उमेदवारी आता संमती आणि दिली या. कुठं आहे सगळे? हा,
प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांचा, माननीय प्रकाश अण्णा शेंडगे यांचा. Thank you.
Jai OBC.